Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणणे ही शासनासोबतच आपलीही जबाबदारी, असे वक्तव्य प्राध्यापक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी स्वातंत्र्यवीर सिंग भोसले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात केले. लोणार तालुक्यातील शारा येथे पारधी समाजाचे स्वातंत्र्यवीर समशेर सिंग भोसले, ज्यांनी 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्राणाची आहुती दिली, यांची 223व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, पारधी समाजाचा इतिहास हा गौरवशाली आहे. स्वराज्याच्या स्थापनेआधी पारधी समाजाचा मोलाचा वाटा आहे. हा समाज भारताचा आद्य रहिवासी असून चव्हाण, पवार, शिंदे, सिसोदिया, भोसले हे या समाजात आडनाव आहेत. यामुळे काही इतिहासकारांचे मत आहे की पारधी समाज हा राजपूत समाजाचीच शाखा आहे. शेषराव शिंदे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेश भाऊ मापारी, शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख गजानन जाधव, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी, अल्पसंख्याक सेनेचे शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, माजी नगरसेवक श्याम राऊत, शाराचे सरपंच भागवत डवळे, गुंध्याचे सरपंच आश्रुबा फुके, रिसोड पारधी समाजाचे तालुकाध्यक्ष बाबूराव भोसले यांच्यासह मोठ्या संख्येने पारधी समाजाचे महिला पुरुष या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश भाऊ मापारी यांनी केले, तर आभार शेषराव शिंदे यांनी मानले.